This is Channels Television's breaking news.
Bhusawal तालुक्यातील महिलांच्या व सर्वसामान्य जनतेच्या विविध समस्यांच्या संदर्भात भुसावळ तहसीलदार यांच्या कार्यालयासमोर निळे निशाण संघटनेच्या वतीने आंदोलन करण्यात आले. सर्वसामान्य जनतेच्या समस्यांचे निवारण व विशेषतः महिलाकरिता प्रसाधनगृह उभारण्याच्या दृष्टीने संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना सूचना देऊन महिलांना न्याय द्यावा व विविध समस्यांचे निवेदन तहसीलदार यांना देण्यात आले. तर भुसावळ शहरात वर्दळीच्या रस्त्यावर ठिकठिकाणी भुसावळ नगर परिषदेने येत्या 8 दिवसात महिलांचे प्रसाधनगृह उभारण्याच्या दृष्टीने उपाययोजना न केल्यास दिनांक 28 ऑगस्ट 2024 रोजी अनेक महिला आपल्या कार्यालयासमोर लोकशाही मार्गाने बेमुदत ठिय्या आंदोलन करणार असल्याचा इशारा निवेदनात नमूद करण्यात आला आहे. यावेळी निळे निशाण संघटनेच्या महिला आघाडी जळगाव जिल्हा अध्यक्षा नंदाताई भावटे यांच्या प्रमुख उपस्थितीत भुसावळ तालुका अध्यक्षा निकिता भावटे, तालुका उपाध्यक्षा मनीषा लोखंडे, तालुका संपर्क प्रमुख मंदा साळवे यांच्या नेतृत्वाखाली निवेदन देण्यात आले. या प्रसंगी फैजपूर विभागाचे उपाध्यक्ष अनिल इंधाटे, इक्बाल तडवी, यावल तालुका अध्यक्ष विलास तायडे, रावेर तालुका अध्यक्ष चंद्रकांत सोनवणे, जळगाव तालुका अध्यक्ष गीता वाघ, यावल तालुका युवक अध्यक्ष सागर तायडे, यावल तालुका कार्याध्यक्ष मनीषा बागुल, सल्लागार विजयाताई सोनवणे व इतर अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, लोक बातमीदार राजेश निकम, भुसावळ.
डॉक्टरांची नेमणूक डॉक्टरांची नेमणूक, डॉक्टरांची नेमणूक, डॉक्टरांची नेमणूक, डॉक्टरांची. महिलांना न्याय, महिलांना न्याय, महिलांना न्याय, महिलांना न्याय, महिलांचे हक्क, महिलांचे हक्क, महिलांना न्याय, महिलांना न्याय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शाहूजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. महिलांना न्याय, महिलांना न्याय, अरे महिलांना न्याय. अरे असं कसं? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे महिलांना न्याय, महिलांना न्याय, महिलांना न्याय, अरे महिलांना न्याय. डॉक्टरांची नेमणूक, डॉक्टरांची नेमणूक.
महात्मा ज्योतिबा फुलेंचा, महर्षी शाहू महाराजांचा, महर्षी शाहू महाराजांचा.
आज भुसावळ तहसिलदार कार्यालयासमोर निळे निशाण सामाजिक संघटनेच्या वतीने सर्व सामान्य जनतेच्या तसेच महिलांच्या हक्काकरता या ठिकाणी आंदोलन होत आहे. आज आमच्या आंदोलनाचे महत्त्वाचे जे विषय आहेत, तो सर्वात महत्त्वाचा विषय विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेला संवैधानिक अधिकार आणि त्याच्या माध्यमातून लोकशाही मार्गाने आम्ही बहुजन नायक मान्यवर कांशीरामजी यांच्या नेतृत्वाखाली निळे निशाण संघटनेच्या माध्यमातून या ठिकाणी सर्वसामान्य जनतेच्या व महिलांच्या न्याय हक्काकरता आम्ही आंदोलन करीत आहोत. या आंदोलनात सर्वात महत्त्वाचा विषय म्हटला तर रुग्णालयाचा की आमच्या भुसावळ तालुक्यात जे ग्रामीण रुग्णालय आहे त्या ठिकाणी आम्ही ठिकठिकाणी आता संपूर्ण जिल्ह्याभरात रावेर, यावल, चोपडा अशा अनेक तालुक्यांमध्ये आंदोलन केले. तर या ठिकाणी सुद्धा, या ठिकाणी मोठं रुग्णालय आहे भुसावळमध्ये, परंतु त्या रुग्णालयात कुठल्याही स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टरांची व्यवस्था नाही. स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर तिथं नसल्यामुळं अनेक ज्या गर्भवती महिला आहेत त्या महिला जेव्हा प्रसूती करतात, दवाखान्यात जातात, तर त्यांच्या अंगात रक्त कमी असल्याचा बहाणा करून आपली जबाबदारी झटकायचं काम काही डॉक्टर लोक करतात आणि त्यांना रेफर करायच्या नावावर इथून जळगावला पाठवतात. आता जळगावला जात असताना जवळपास 1 तासाचा रस्ता, इथून त्या गर्भवती महिलांनी जळगावपर्यंत जायच्या रस्त्यात कुठेही काही कमी जास्त होऊ शकतं, कारण की एका जीवाचा दुसऱ्या जीवाचा जन्म होतो. हे त्या महिलांनाच माहीत असतं की त्यांना प्रसूतीच्या वेदना कशा होत असतील आणि काय होत असतील. हे या निर्दयी डॉक्टरांना, या निर्दयी सरकारला काही समजणार नाही. आज ह्याच्याकरता आम्ही आंदोलन करीत आहोत की भुसावळ ग्रामीण रुग्णालयात कायमस्वरूपी स्त्रीरोग तज्ञ डॉक्टरांची नेमणूक झाली पाहिजे. तसंच दुसरा महत्त्वाचा मुद्दा की आता सध्याची परिस्थिती आपण 23चे कलम, भारतीय न्यायसंहितेच्या 123 कलमनुसार कारवाई झाली पाहिजे. या सर्व महत्त्वाच्या विषयांना घेऊन आज आम्ही हे आंदोलन केलेलं आहे. आणि जर येत्या 8 दिवसात तहसीलदार मॅडम याची दखल घेत नसतील, तसंच या ठिकाणचे जे नगरपालिकाचे रुग्णालय आहे त्या ठिकाणी कोणी डॉक्टर कीर्ती फलटणकर म्हणून आहेत, त्या गेल्या 20 ते 25 वर्षापासून इथं कार्यरत आहे, त्यांची बदली का होत नाही हे शासनाचं धोरण काही लक्षात आलेलं नाही. तर याविषयी सुद्धा तहसीलदारांनी गांभीर्याने विचार केला पाहिजे आणि लवकरात लवकर जर आमच्या मागण्या मान्य होत नसतील तर 28 ऑगस्ट 2024 रोजी शेकडो महिलांच्या उपस्थितीत या ठिकाणी ठिय्या आंदोलन होणार आहे आणि ते बेमुदत ठिय्या आंदोलन होईल. आणि त्या आंदोलनादरम्यान कुठलाही अनुचित प्रकार घडला त्याला फक्त आणि फक्त तहसीलदार आणि मुख्य अधिकारी हे जबाबदार राहतील. आज एवढंच सांगतो आणि थांबतो. जय भीम, जय कांशीराम, जय निळेनिशाण.